यवतमाळ जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी मजुरीचे दर दुप्पट झालेत. गतवर्षी दहा रुपये किलो असलेले दर यंदा वीस रुपये किलोवर पोहोचलेले आहेत.
सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावामध्ये तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभाव हा आठ हजार रुपयांच्या सुद्धा वरती मिळत आहेत. तर कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सुद्धा सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक एक हजार सातशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे सदुसष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक दोन हजार सहाशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे हातगाव तमसा. आवक दोनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक सहाशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार आठशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक सातशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक चारशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.